छावा न्यूजमध्ये अ, आज तुमच्या कळंब तालुक्यामध्ये कळंबमध्ये अ, मुख्यमंत्री सहाय्य अनुदानाचे जे आंदोलनकर्ते बसलेले आहेत, त्यांनी त्यांचा आज कितवा दिवस आहे आणि तुमचे अ, आंदोलनाची दिशा काय असेल?
आज अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने आमचे सहकारी मित्र विठ्ठल यादव हे इथं उपोषणाला बसले. त्याचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस असताना फक्त सरकारी अधिकारी इथे येते, घ्या का आंदोलन गुंडाळून सरकारने मदत करायला चालू केली अशा स्वरूपात बोलून तोडकी मोडकी माहिती देऊन ते जातात. शेतकऱ्याच्या लेकराला भीक मागायची वेळ ह्या सरकारनं आणली आणि ह्या सरकारला शेतकऱ्याच्या लेकराला भीक मागायला जी वेळ आली त्याबद्दल त्या शेतकऱ्याच्या लेकराचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. मला एक सांगायचे सरकारला, बाबा मदत मिळायला लागली तरी बी या शेतकऱ्याच्या लेकराला इथं भीक मागो आंदोलन करायची वेळ आली. जी मदत करायला लागला होती तुटकून जी मदत आहे, सांगितलेले आकडे वेगळे, त्यांनी अनुदान पडालेलेचे किंवा अकाउंटवर जमा झालेलेचे आकडे वेगळे, त्याच्यात तफावत दिसून येईल. त्यातली जमा होणारे बी सरसगट जमा होण्यात कुठले एकाच मंडळातले पडाले, दुसऱ्या मंडळातले राहिलेत, असे अनेक प्रश्न आहेत. त्यातले त्यात विहीर जर बुजली असेल तर आत्ताच माहिती मिळाली की विहीर बुजल्याच्या नंतर तीस हजार रुपयाची आर्थिक मदत शासन करणार. तीस हजाराच्या मदतीत विहीर बुजलेली कशी कशी शेतकऱ्यांनी ती मदत घ्यायची आणि कशी विहीर दुरुस्त करायची? गाळ काढायचा म्हणलं तरी बी तेवढे पैसे पुरत नाही आणि तीस हजार देणार ती बी मस्टरच्या स्वरूपात पैसे काढणार आणि मस्टर काढताना ह्यांच्याच अधिकारी त्यातले निमे पैसे हाणणार. म्हणजे दहा आणि बारा हजार रुपये जर मिळत असतील तर ती मदत घ्यायची कशाला आणि त्या मदतीचं करायचं काय, हे प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा आहे. त्याच या सर्व गोष्टीची लक्षात घेऊन सहकारी मित्र विठ्ठल इथं बसलेला तीन दिवस झालं उपोषणाला आणि याची अजून कुणी पाहिजे एवढी दखल घेतलेली नाही इथल्या प्रशासनाने आणि सरकारने. त्या निमित्तानं आम्ही सर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने कालच यांना पाठिंबा पत्र दिले आणि आंदोलन आम्ही सोबत आहे शरद पवार कार्यकर्ते. आम्हाला इथं प्रशासनाला सांगायचंय की जर तात्काळ ह्याची अंमलबजावणी झाली नाही तर सोमवारी आम्ही जिल्हा परिषद ती तहसील कार्यालय आणि पंचायत समिती कार्यालय, शासकीय जेवढे कार्यालय असतील कळंब शहरात तेवढ्या प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या तिथल्या सरकारी अधिकाऱ्याकडून भीक मागो भीक मागून आम्ही पैसे जमा करणार आहेत. शेतकऱ्यांसाठी भीक मागो आंदोलन करून जी रक्कम जमा होणार आहे ती मुख्यमंत्री सहायता निधीला आम्ही पाठवणार आहे. आणि गोरगरिबांचे शेतकऱ्यांचे जी लेकरं इथं तळमळीनं बसलेत की ही ह्यातून काहीतरी मार्ग निघेल आणि शेतकऱ्याला मदत मिळेल, पण इथलं प्रशासन काही योग्य रीतीनं आंदोलन हाताळत नाही, त्याबद्दल शेतकऱ्यांच्या सर्वांच्या भावना तीव्र आहेत. त्याची प्रशासनानं नोंद घेऊन सोमवारी आंदोलन होणार आहे, त्याची दखल घ्या.